नमस्कार, तुमचं स्वागत आहे अन्नपूर्णा किचन आणि बरच काही या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट व लहान मुलांना देखील आवडेल अशी खुसखुशीत मुगडाळीची कचोरी, जी आपण 10 ते 12 दिवस हवाबंद डब्यात स्टोअर करून ठेवू शकतो. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. त्यासाठी इथे मी सुरुवातीला 0.75 कप मुगडाळ घेतली आहे. आता ही मुगडाळ आपल्याला 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता मुगडाळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालून 1 ते 1.5 तासासाठी ही भिजत ठेवायची आहे. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 कप मैदा घेतला आहे, वजनी प्रमाणात 250 ते 300 ग्राम मैदा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धी छोटी वाटी तेल घालून ते पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण यासाठी गरम तेलाचा वापर केलेला नाहीये. आता मी सर्व तेल यामध्ये मिक्स करून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता तेल पिठाला चोळल्यानंतर याची मूठ तयार होते. याचा अर्थ यामध्ये तेलाचं प्रमाण बरोबर आहे. आता यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात पाणी घालून मऊ अशी कणिक मळून घ्यायची आहे. आता इथे मी कणिक मळून घेतली आहे. त्यानंतर ते थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊया. आता 1.5 तासानंतर डाळ चांगली भिजली आहे. त्यानंतर डाळीतलं पाणी चाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं आहे. आता मी दाखवल्याप्रमाणे ह्यापेक्षा अधिक वेळ आपल्याला डाळ भिजवायची नाहीये. आता ही डाळ आपण मिक्सरला जाडसर वाटून घेऊयात. यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. आता इथे मी डाळ जाडसर वाटून घेतली आहे. मी दाखवल्याप्रमाणेच तुम्हाला डाळ वाटून घ्यायची आहे. आता आपण कचोरीचं सारण तयार करून घेऊया. यासाठी मी कढईमध्ये 3 ते 4 पळी तेल घालून घेतलं आहे. आता तेल थोडं गरम झालं की यामध्ये 2 चमचे जाडसर वाटून घेतलेले धने, 1 चमचा जिरं व 1 चमचा बडीसोप घालून कमी गॅसवर अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर ह्यामध्ये 2 ते अडीच चमचे बेसन घालून ते सुद्धा थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाची टीप म्हणजे बेसन घातल्यामुळे मूगडाळीचा ओलसरपणा कमी होतो व आपली कचोरी अधिक काळ टिकते. आता हे मसाले परतत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता बेसन खमंग असं भाजलं गेलं आहे व त्याचा सुगंधही छान सुटला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर व अर्धा चमचा गरम मसाला घालून हे मसाले कमी गॅसवर परतून घ्यायचे आहेत. व त्यानंतर ह्यामध्ये बारीक केलेली मूगडाळ घालून ती सुद्धा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. आता साधारण 10 ते 12 मिनिट आपल्याला हे सारण मोकळं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि आपण सारण परतत असताना ते प्रेस करून परतून घ्यायचं आहे, ज्यामुळे ते मोकळं होण्यास मदत होते. आता मी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. त्यानंतर हे आणखी 2 मिनिट चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता यातला ओलसरपणा निघून गेला आहे व आपलं सुटसुटीत व मोकळं असं कचोरीचं सारण तयार आहे. आता हे सारण थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवून देते. आता मगाशी आपण जो कणिक मळून घेतला होता त्याचे छोटे गोले करून घ्यायचे आहेत, साधारण लिंबाच्या आकाराचे. त्यानंतर कचोरीचं सारण थंड झाल्यावर ह्याचे देखील छोटे गोले करून घ्यायचे आहेत, म्हणजे कचोरीमध्ये सारण भरत असताना ते चांगल्या प्रकारे भरलं जातं. आता आपण कचोरी बनवायला सुरुवात करूया. त्याआधी पिठाचा छोटा गोला घेऊन तो हाताने पसरवून घ्यायचा आहे. तसेच तुम्ही इथे लाटणीचा वापर देखील करू शकता, पण इथे आपण कणिक मऊ मळून घेतल्याने हाताने देखील हे चांगल्या प्रकारे पसरलं जात आहे. आता ह्यामध्ये आपण सारण भरून घेऊयात. आता मी दाखवल्याप्रमाणे सारण भरून आपल्याला हाताच्या मदतीने प्रेस करून कचोरी तयार करून घ्यायची आहे आणि तुम्ही ह्यापेक्षा मोठ्या आकारात देखील कचोरी बनवू शकता. आता अशाच पद्धतीने आपण सर्व कचोऱ्या तयार करून घेणार आहोत.
आता मी इथे सर्व कचोऱ्या तयार करून घेतल्या आहेत, त्या आपण तळून घेऊयात. त्यासाठी इथे मी आधीच तेल गरम करत ठेवलं होतं आणि तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे. आता आपण यामध्ये एक एक करून कचोरी तेलामध्ये सोडूयात. आणि कचोरी तेलामध्ये सोडत असताना कचोरीची फोल्ड केलेली बाजू खालच्या साईडला ठेवून कचोरी तेलामध्ये सोडायची आहे. आणि ज्यावेळी आपण कचोरी तेलामध्ये सोडतो तेव्हा ती तळाला जाऊन बसते. त्यानंतर ती 4 ते 5 मिनिटानंतर हळूहळू आपोआप शिजून तेलाच्या वर येते. त्यापूर्वी कचोरीला अजिबात हलवायचं नाहीये. तसेच कचोरी तळत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवूनच कचोरी तळायची आहे व सुरुवातीला तेल अधिक गरम करायचं नाहीये. जर तेल जास्त गरम झालं असेल तर कचोरी वरून करपून आतून कच्ची राहील. तसेच कचोरीची दुसरी बॅच तळत असताना गॅस बंद करून तेल थोडं थंड झाल्यावर कचोरी तेलामध्ये सोडायची आहे. आता बघू शकता आपल्या कचोऱ्या चांगल्या प्रकारे टम्म फुगल्या आहेत व वर यायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर ह्या कचोऱ्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आता आपल्या कचोऱ्या चांगल्या प्रकारे तळल्या गेलेल्या आहेत, त्या आपण काढून घेऊयात. आता आपली खुसखुशीत मुगडाळीची कचोरी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास अन्नपूर्णा किचन आणि बरंच काही या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.